नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि कसे आहे तुम्ही सगळे? I hope की सगळे चांगले असतील. आणि आजचा व्हिडिओ खास स्पेशल व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण आज माझा आहे बर्थडे. तर सगळ्यांनी मला फटाफट विश करा. सॉरी, असं काही नाही, तुमच्या मनावर विश करायचं करा, नाही करायचं नका करू. तर आज माझा बर्थडे आहे आणि आम्ही फॅमिलीसोबत घरी म्हणजे सेलिब्रेट करतोय. माझा प्लॅन आहे तो उद्याचा प्लॅन आहे, पण मी आज फॅमिलीसोबत बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. तर चला, मी आज सगळ्या माझ्या म्हणजे फॅमिलीची ओळख करून दा- देतो तुम्हाला, माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे. फर्स्ट ऑफ ऑल ही माझी सिस्टर आहे आणि ही बर्थडेला आली. हाय करा सिस्टर.
हाय.
आणि ही भाची, ही भाची म्हणजे सिस्टरची मुलगी.
तिकडे तिकडे तिकडे.
आणि मग इकडं ही भाची पल्लवी, हिचं नाव पल्लवी आहे.
हाय.
हाय. ही माझी दुसरी भाची टिंगू.
माझ्या राजला पण बघा उठून गेला इकडे दादा.
हाय का?
हाय.
ते माझे जावई, म्हणजे ति- हिचे मिस्टर ते. आणि हा भाचा, ही माझी मुलगी, ती भाच भाचीची मुलगी, हा भाच्याचा भाचीचा मुलगा राज.
हाय. ते बरोबर तसं करतात का?
आणि इथं कुणाल, कुण कुणालची तयारी चालू आहे. आणि इथे माझा केक ठेवलाय, इथं बघू शकता तुम्ही. आयुष, आयुष पण आहे इकडे, दाखव माझ्याकडे.
आयुष.
आयुष पण आहे, आयुषमध्ये तयारी करतोय. तर चला, व्हिडिओ कंटिन्यूस बघा. इकडे समोरच्या साईडला मी व्यवस्थित दिसलं पाहिजे. आणि this is my special person. तर हा आयुष.
काय दादा?
आणि व्हिडिओ तुम्हाला म्हणजे शेवटपर्यंत बघायचं. व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यूस बघा आणि व्हिडिओला आम्ही म्हणजे बर्थडेला आम्ही स्टार्ट करणार आहे आता लगेच. तर केक पण बघून घ्या, केक पण आयुष तुम्हाला दाखवा. आणि ही माझी भाची, हे बघू शकता, न्याय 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 करते.
हो.
हाय करा, हाय करा व्हिडिओमध्ये.
हाय हाय कर, हाय कर.
हाय हाय. मला हॅपी बर्थडे बोला, हॅपी बर्थडे बोला,
मामा हॅपी बर्थडे म्हण.
बोल.
हॅपी बर्थडे टू you मामा.
रडकी आहे हे. तर अं, चला आपण भेटूया पुढं. आणि हा सागर बघू शकता.
पप्पा मी पण.
तर त्यांनी अं, नाही का कॅमेरा पकडला होता म्हणून तर अं, त्याला नाही दाखवू शकलो.
तू आली.
तर हा सागर. आणि इथे राणी बघा कशी तयार झाली.
Wow, so sweet.
आणि राणीने हे प्लेट वगैरे तयार केले. म्हणजे मला हे तसं तर आवडत नाही बरं का लहान मुलांसारखं, पण अं, ठीक आहे, आता घरचे करतायत, it's okay.
नाही. लय क्यूट आहेत तसे आमचे भैया. ती काय बनवली?
ए बघ, माझी मॅजी दा दादा आपल्या दोघांची.
मामा, मामाचा बर्थडे.
ये. मी बघ आता.
ओ.
पळत नाही मला लगेच करायचं का?
तुला
पळत नाही तुम्ही.
येस.
मम्मी, फोटो काढ. तिला आहे बघ, तिच्या पाठीला केलं का? मामी रात्री कसं केली फटाके वाजवत होती तेव्हा दुधत होता ना.
दचकत होती.
अं.
हे घ्या, घे रानू, जा.
करा.
सर बाजूला, चांगलं.
रिंकू.
सागर फक्त ओवाळताना असं एका एका घेत असं लय मोठा असं व्हिडिओ बनते ते.
कोणाकडे बघा फोटो ते समजत नाही.
उतरते का खाली? नाही गे, हिचं काय आहे की
साखर लाव
उतर खाली.
तुळशीचा. हिनं साखर लावले कपाळाला. आयुष घरच्या फोनवरून आई येणार आहे त्यांचा व्हिडिओ कॉल.
काय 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 देऊ?
चालू आहे वाटतं तिकडून
ते मामाचं आहे ते.
पुढे
हो.
<laughs>
वाव, मस्त. एकोणतीस तारीख आहे का?
ए इकडे दिदू, इकडे आपल्याला केक कट करायची. इकडे इकडे केक कट करायची इकडे.
एकोणतीस तारीख आहे आज? कुठं कुठं
म्हणून म्हणून
एक झाले का?
दीदी नाही, रिक्स नाही घ्यायची.
ही रडते
ते सोडा ना खाली.
ती तर ना झाली नको ए बुबू
चॉकलेट चॉकलेट.
नाही तो
श्रावस्ती आता लय
अरे ते दिवा दिवा.
इकडे अलीकडेच येते.
दाखवा.
आई आली वाटते. तुम्ही आले का?
Sorry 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 sorry.
ओळायचं असते ना.
झालं का?
आई आत्याले पप्पी घ्यायला लागलं मला तर.
आत्या इथले येतात.
Thank you.
आज कोण आलंय? तुझी एकटीच आलीस ना?
अरे अरे दिवा दिवा.
अगं दिवा.
मॅडमला काय आता दिल्लीला जायचं होतं का?
अरे असं तेव्हा सांगायचं होतं ते.
ते ते पुढं करता येईल. दिवा दिवा दिवा.
रानू.
वला हरवले की.
मी आमचा फोटोच काढलो नाही.
काढू, सगळ्याचेच काढू, थांबा.
सागर फोटोग्राफीचा इथे.
व्हिडिओ.
काय रे कुणाल दादा, कुणाल तुन्नू दादा, तुन्नू दादा.
लय झालं का मोठं ही?
पप्पा पप्पा
हो.
मामी तुम्हाला येतून चांगलं वाटलं का?
असू दे चांगलं.
छान दिसायले सगळं.
ए मावशी, तू असं का फिरवायला बघ की उलट ते बघ हाय का ते बघ.
बघा की ही बघा परत ते बघा मधून.
राहू दे माय कसं बघ मावशीच.
मधून पण छान. काय नाही, डाडा आपलेच आहेत, आवडते त्यांना.
दे मग.
हम्म.
काय बरं वाटत?
तरी मायो हिचं कसं करू ग माय?
नाही
घरी आलो तर आपण मामाच्या, माहिती का?
काढा.
दुकानात नाही.
वाकडा थांबलाय बघा की.
होय. फोटो व्हेरी नाईस.
हसा जरा.
माय.
<laughs>
तसंच केली की मी बी. तेवढ्या लांब असं करते. आता कोण राहिलं? झालं ना?
झालं ना आयुष्याला
सहा झाले. पप्पा
तुम्हाला असे फोटो
पेटला रे. Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
अरे त्यांना चारा रे पहिला.
Happy birthday to
तर नमस्कार मित्रांनो, तर पहिले तर मी सांगितलेलंच आहे माझा बर्थडे. तर फायनली माझा बर्थडे झालाय, केक वगैरे कट केला, बर्थडे झाला. तर एक छोटासा असा बर्थडे आम्ही घरामध्ये सेलिब्रेट केला माझा. तर हा शर्ट मला माझ्या भावाने गिफ्ट केलेला आहे. तर कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा, हा शर्ट कसा दिसतोय मला. आणि सेकंड थिंग, आता कुणालने आणि राणीने माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट बनवले. सो ते घरी बनवले त्यांनी, ते महत्त्वाचं आहे त्यात. तर बघू शकता तुम्ही. तर दाखव राणी. राणी आले, ही राणी.
दीदी बघितलीस काही? माझा भाऊ इथं नाही आहे.
हां, आणि हे बघू शकता, हे राणीचं गिफ्ट आहे. तर हे बघा, राणीने बनवले माझ्यासाठी. तर thank you so much Rani. तर आपण बघूया राणीने काय बनवले. हे बघू शकता, पोरांनी घरी बनवले त्यांच्या हाताने. आणि हे एक आठ दिवसापासून चालू होतं. तर हे जरा शांत सिस्टर सिस्टर. तर हे बघू शकता,
आडवं आडवं
अरे सॉरी सॉरी, हे बघू शकता हॅपी बर्थडे डॅड. तर हे असं बनवलंय आणि ते चॉकलेट माझ्यासाठी ठेवलंय. तर हे बघू शकता किती मस्त असं बनवलेलं आहे. तर thank you thank you so much Rani तुला.
आता राणी एकदम छान डान्स
तर आणि हे घरी बनवले हे माझ्यासाठी सगळ्यात मोठं आहे. So thank you so much. तर हे मला खूप आवडलंय.
आता राणीचा एकदम छान डान्स.
तर आणि हा कुणाल, कुणालनी पण माझ्यासाठी बनवले. तर कुणाला पण thank you so much. तर ह्यांनी काय बनवलंय, happy birthday I love you दादा.
दोघांच्या लाडका एकाच डॅडा.
त्याला डॅड डॅड टाकायचं होतं, तर ते दादा झाले चुकून.
नाही नाही डॅडा.
I D A D.
It's okay, समजून घेऊ शकतो मी. हां, it's okay. तर वाव, हे बघू शकता तुम्ही.
गाणं कोणतं तर गाणं.
तर हॅपी बर्थडे, त्याला डॅड करायचं होतं, बट it's okay, समजू शकतो आपण. तर खूप मस्त असं त्यांनी पण बनवले कुणालनी. आणि हे म्हणजे पोरं म्हणजे नाही का तीन चार दिवसापासून यांचं चालू होतं, आम्ही पप्पासाठी बनवतो वगैरे म्हणून. तर मला खरंच खूप भारी वाटलं. तर इथं सगळ्यात जास्त मी आता मिस करत असेल तर माझ्या आईला, अण्णाला आणि भाऊला. इथं ते नाही आहे, तर वाईट पण वाटतं थोडंसं.
तर ठीक आहे, मला ते लांबून पण आशीर्वाद देत आहे. तर चला आता आम्ही जेवण वगैरे करणार आहे. बर्थडे झाला, खूप छान असा बर्थडे आमच्या छोटासा घरामध्ये बर्थडे झाला. तर एक मेंबर बाकी होता, ही माझी ताई बघू शकता तुम्ही, ही राहिली होती व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये ही नव्हती, म्हणजे शेवटी शेवटी आली. तर ही ताई पण आली माझ्या बर्थडेसाठी. तर चला सगळ्यांचा आशीर्वाद सोबत राहू द्या असंच कायम. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट बर्थडेपर्यंत आपले कमीत कमी एक लाख तरी फॅमिली झाली पाहिजे यूट्यूबची, असं मला वाटते पर्सनली, पण बघू काय होतंय ते. तर बर्थडे असं छोटासा आम्ही सेलिब्रेट केला. माझा बर्थडे तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. खूप सारे विश करा आणि खरंच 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 मिस you I, अण्णा, भाऊ, तुम्हाला मिस करतोय मी बर्थडेला. तर आता तुम्ही ते नाही आहेत, पण मला नक्की माहिती आहे की तुम्ही मला तिकडनं आशीर्वाद देणार. तर चला बाय, आपण जेवताना भेटू आणि व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तर उद्या तुम्हाला मी बाहेर गेल्याच्या नंतर मी तिकडचा पण व्हिडिओ तुम्हाला म्हणजे अपलोड करतो मी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला खूप सारे विश करा. So bye. तर चला आता आमची जेवणाची तयारी म्हणजे ऑलमोस्ट झालेलीच आहे. तर आता जेवायला येतच आहे. तर ओ आलं फायनली.
चिकन बिर्याणी,
तर हे माझी भाची बघू शकता, काय बनवलंय.
चिकन बिर्याणी खायला या सगळेजण.
चॅनलला सबस्क्राईब करायला सांग सगळ्यांना व्हिडिओ आवडल्यास. तर ठीक आहे, त्यांची आता तयारी चालू आहे. तर चला भेटूया आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night, see you, sweet dream, take care आणि काळजी घ्या प्रत्येक जण. मित्रांनो बघू शकता हे जेवायला कशा पंगत बसले इथं. तर हे इकडे बघू शकता जेवण चालू आहे. काय करा, हाय. तर जेवायला पंगत बसले इथं बघू शकता.
मावशी घे की.
आला.
हाय.